नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर कोकणात काही अशी ऐतिहासिक वैशिष्ट्ये आहेत जी त्यांना इतरांपेक्षा वेगळी करतात. आचरा नावाचे एक ठिकाण त्यापैकी एक आहे. मालवण तालुक्यात हे एक छोटेसे गाव आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. हे ऐतिहासिक काळात लोकांनी कर्तृत्वासाठी राजे किंवा सम्राटांनी इनाम, जहागीर किंवा वतन, जमीन भेट दिली होती. आचरा देखील इनाम किंवा जहागीर आहे, परंतु त्याचे मालक किंवा इनामदार, जमीनदार सामान्य माणूस नाही, तर ते कोल्हापूरचे छत्रपती शंभूराजे यांनी हे इनाम श्री देव रामेश्वर म्हणजे शिव भगवान यांना दिले. आचरा येथे भगवान शिवाचे ऐतिहासिक मंदिर आहे, जे इनामदार श्री रामेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. मंदिराची वास्तुकला भव्य आणि नेत्रदीपक आहे. अगदी शिवकालीन असलेलं हे मंदिर आचरा बाजारपेठेपासून काहीशा अंतरावर आहे. अगदी पाषाणातील शिवलिंग आणि इथली शिवकालीन जी प्रतिकृती आहे ती एकदम मनाला भावणारी आहे. राजवाड्यांप्रमाणे असलेलं हे मंदिर अगदी मनाला भावून जातं. इथले जे जुने कोरीव काम आहे आणि इथली जी जुन्या पाषाणी मूर्त्या आहेत त्या तुम्हाला अगदी मनाला भावून जातात. हे आचऱ्यातलं मंदिर तुम्हाला मी आज दाखवत आहे. श्रावणी सोमवारच्या या पवित्र दिवसामध्ये हे तुम्हाला आचऱ्यातलं मंदिर तुमच्यापर्यंत पोचवत आहे. मित्रांनो, आवडल्यास नक्कीच एक लाईक आणि कॉमेंट नक्की करा. Thank you.